मी इथे आंब्याचे पाने तयार करून घेतलेले आहेत आणि ही जी लेस आहे दरवाजाच्या मापाची घेतलेली आहे. लेस ही सव्वा तीन इंचाची आहे आणि सेम डिस्टन्सवर आपल्याला हे पाने आपल्याला अशी अटॅच करून घ्यायची आहे. दोन तीन टिपा मारायच्या आहेत जेणेकरून पान उकलायला नको. अशा पद्धतीने बघा मी एक एक करून सेम डिस्टन्सवर, डिस्टन्स कमी जास्त झालं तर आपल्याला व्यवस्थित ती वाटणार नाही, बरोबर दिसणारही नाही. हळूहळू पकडत पकडत आपल्याला टिपा मारायच्या आहेत, जास्त घाई करायची नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने टिपा मारते त्या पद्धतीने दोन तीन टिपा मारायच्या आहेत. गोल गोल फिरवत फिरवत मी मारून घेते. वाटलं तर तुम्ही पूर्ण इथून तिथून सरळ शिलाई मारू शकता, पण मी असं करत नाही. जिथे पान आहे त्या ठिकाणीच फक्त दोन तीन टिपा मारून घेते. आणि त्या पानांच्या मध्ये आपल्याला हे छोटे लटकन तयार करायचे आहेत. लटकन लावण्यासाठी तुम्ही पाहू शकता बघा एक चौकोनी लेस घेतलेली आहे, त्याचे ट्रायंगल करून हे असे लटकन बनवून घ्यायचे आहेत. मी आठ पाने तयार केलेली आहेत आंब्याचे. त्या त्यांच्या सेंटरमध्ये हे आपल्याला लटकन लावायचे आहेत. तर सेंटरमध्ये लटकन लावण्यासाठी आपल्याला आठ लटकन लागणार आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी आठ लटकन बनवून घेते. घाई करायची नाही आहे, हळूहळू आपल्याला तयार करायचे आहेत पाने. हे बघा अशा पद्धतीने त्यांना सुलट करून घ्यायचं आहे. ते टोकदार भाग आपल्याला बाहेर काढायचा आहे व्यवस्थित कैचीने, पेनने, कशाने पण तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहे. आता हे एक लटकन मी अटॅच करून दाखवते तुम्हाला. बघा सुई आणि धागा घेऊन त्यामध्ये आपल्याला दोन वेळा ओवून घ्यायचा आहे जेणेकरून धागा निसटू नये. आता या तयार केल्यानंतर ह्या दोन्ही पानाच्या सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने या सेंटरच्या ठिकाणी आपल्याला हे लटकन आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे, हाताने शिवून घ्यायचं आहे सुई धाग्याने. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी कशा पद्धतीने शिवत आहे. टाके टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. एक वेळेस खालून टाका टाकायचा आहे आणि दुसऱ्या वेळेस वरून टाका टाकायचा आहे. अशा पद्धतीने पाच सहा टाके तुम्ही टाकू शकता. मी धागा इथे चार पदर घेतलेला आहे जेणेकरून लवकर तुटणार नाही.
लटकन जरा जाड झालेलं आहे कारण लेस ही चार पदरी आलेली आहे. त्या ठिकाणी जाड असल्यामुळे सुई सुई टोचण्यासाठी थोडंसं अवघड जाते. हळूहळू खालून एकदा आणि वरून एकदा असं आपल्याला सुई करत करत टाके टाकून घ्यायचे आहेत. आणि या ठिकाणी लास्टला गाठ पण मारून घ्यायची, दोन तीन गाठी मारायच्या जेणेकरून धागा उकलू नये. तुम्ही पाहू शकता हे बघा मी कसे लटकन लावून घेतलेले आहे आणि खूपच छान दिसते. अशा पद्धतीने प्रत्येक पानाच्या सेंटरमध्ये आपल्याला हे लटकन लावून घ्यायचे आहेत. हे बघा मी लटकन लावून घेतलेले आहेत, किती सुंदर दिसते, मस्त छान वाटते. आणि हे जो लेसचा वरचा भाग आहे आपल्या तोरणाचा तो फोल्ड करून डबल फोल्ड करून आपल्याला टीप मारून द्यायचे आहेत, जेणेकरून त्या लेसचे धागे निघणार नाहीत. तुम्ही पाहू शकता पाव इंच आपल्याला फोल्ड करायचा आहे आतल्या साईडला, डबल फोल्ड डबल फोल्ड करून स्टिच करायचं आहे दोन्ही साईडने. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसरा भाग पण मी आता कट करते, सॉरी स्टिच करते. हे बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे आणि त्यावर आपल्याला टिप करून लॉक पण करून घ्यायचा आहे. लॉक केल्यामुळे आपला धागा उसवत नाही. हे बघा हे मी छोट्या छोट्या पट्ट्या कट करून स्टिच करून घेतलेल्या आहेत, लेसच्याच पट्ट्या आहेत. त्या तोरणाच्या सेंटर काढून आपल्याला सेंटरमध्ये एक हुक अडकवायचा आहे, स्टिच करायचा आहे. मी दाखवते त्या ठिकाणी. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे इथे स्टिच करायचं आहे, जेणेकरून सेंटरला आपल्याला अडकवण्यासाठी होईल. आणि हे बघा दोन्ही साईडला पण तोरण बांधण्यासाठी मी या दोरी बांधलेली आहे. हे बघा किती छान मस्त दिसते, बघा तुम्ही पाहू शकता, खूपच भारी, किती मस्त दिसते. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.